श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला शिवमंदिरातून एक वस्तू जी आहे तर ती घरी उचलून आणायची आहे. मग त्याचबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, महाशिवरात्र म्हणजे शंकर आणि पार्वती यांचा विवाह सोहळ्याचा अतिशय शुभ असा दिवस, शिव आणि शक्तीच्या मिलनाचा दिवस. मग आता या दिवशी बघा, कोणाला वाटत नाही की आपल्या जीवनातल्या अडचणी कमी व्हाव्यात, प्रत्येकालाच वाटतं. आणि या दिवशी महाशिवरात्रीच्या दिवशी या पृथ्वीवरती जे काही शिवतत्व म्हणजे शंकर पार्वतीचे तत्व खूप जास्त प्रमाणात जागृत असतात आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. अगदी बघा, तुम्ही घरी कितीही सेवा करा, तुमच्या पारायण चालू आहे, तुमचा रुद्राभिषेक करणार आहात, तुम्ही घरी समजा तुम्हाला जेवढ्या सेवा माहिती आहेत तुम्ही तेवढ्या सेवा करणार आहात, पण आपल्याला हा जो एक उपाय आहे तो उपाय आपल्याला मंदिरातच जाऊन करायचा आहे. बघा, आता आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला बेलाचं पान महादेवाच्या मंदिरातून घरी घेऊन यायचं आहे. आता तुम्ही म्हणताल की बेलाचं पान घरी घेऊन यायचं म्हणजे काहीच नाही, अवघडच नाही, सोपं आहे. हो सोपं आहे, पण पूर्ण ऐकून घ्या. आपण आता बघा, प्रत्येक व्यक्ती एकशे आठ बेलपान अर्पण करते. मग तुम्ही एक बेलपान अर्पण करा किंवा एकशे आठ बेलपान अर्पण करा, काही हरकत नाही. आता हे बेलपान घरी आणायचंय, मग आपल्यासाठीच आणायचंय. आणि एक स्त्री जे काही करते ना ते पूर्ण कुटुंबासाठी असतं. मग तुम्हाला जर समजा तुमच्या मुलांना पण समजा हे बेलाचं पान घरी आणायचंय, त्यांना सेवा करायला सांगा, तुमच्या पतीला त्यांना सेवा करायला सांगा. अगदी बघा, तुम्ही ही सेवा करणार आहात आणि त्यांना सुद्धा करायला सांगा. जर त्यांच्याकडून होत असेल मंदिरात जाऊन एक बेलपान अर्पण करा म्हणा आणि तेच बेलपान उचलून आपल्याला घरी आणायचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं, महाशिवरात्रीच्या दिवशी बेलाचं पान तोडत नाहीत. मग आपल्याला असेल तुमच्याकडे बेलाचं झाड तर आदल्या दिवशी तोडून ठेवा, नसेल तर अगदी महाशिवरात्रीच्या दिवशी बेलाचं पान कुठेही विकत मिळून जाईल. मग आता काय करायचं आहे बघा, आपण महाशिवरात्रीच्या दिवशी शिवमंदिरात गेल्याच्या नंतर आपणच वाहिलेलं बेलाचं पान आपल्याला उचलून आणायचं आहे. महादेवाला सांगायचं आहे की भोलेनाथ, मी वाहिलेलं बेलपान हे मी माझ्या घरी घेऊन जाणार आहे, माझ्या पॉकेटमध्ये ठेवणार आहे, माझ्या सोबत राहू देणार आहे. मग आता बेल म्हणजे बघा, बेलाचं पान म्हणजे साक्षात महादेव आहे, त्यांचा वास असतो, त्यांना अतिशय प्रिय असलेलं हे बिल्वपत्र, म्हणूनच आपल्याला हे आपल्या घरी घेऊन यायचं आहे. मग अगदी तुम्ही पॉकेटात ठेवा किंवा घरामध्ये कुठं तुमच्या महत्त्वाच्या वस्तू ठेवत असाल तिथं ठेवा, काही हरकत नाही. हा उपाय फक्त आपल्याला एक तर श्रावण महिन्यात आणि महाशिवरात्रीच्या दिवशीच करता येतो. मग हे बेलाचं पान आणल्याच्या नंतर बघा, आता जर समजा तुम्हाला तुम्ही घरामध्ये समजा महत्त्वाच्या वस्तू जिथं ठेवता तिथं ठेवणार असाल, तुम्हाला तुमची इच्छा आहे तुमच्या पतीच्या पॉकेटात ठेवावी, मग काय करा, ते बेलपान आणलेलं अगदी मात्र आता शिवाष्टोत्तर नामावली तुम्हाला घेणं शक्य होत असेल मंदिरात, शिवमंदिरात हे बेलपान वाहताना आता बघा, जरी आपण एक बेलपान वाहिलं ना तर अगदी बघा आपण तिथंच बसून ओम नमः शिवाय, ओम महेश्वराय नम, ओम वामदेवाय नम, ओम शंभवे नम असं एकशे आठ वेळा म्हणा. किंवा मग आता बघा महाशिवरात्री म्हटल्याच्या नंतर मंदिरात तर खूप गर्दा आहे, मग अशा वेळेस काय करा, तुम्ही अगदी ओम नमः शिवाय म्हणा, मंदिरामध्ये एक बेलपान अर्पण करा, आपण वाहिलेलं बेलपान घेऊन या आणि ते बेलपान आपल्या घरातील आपल्या देवघरात शिवलिंगावरती एक अर्पण करा आणि शिव अष्टोत्तर नामावली पठन करा किंवा मग ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. तेव्हाच बघा आपण हा जो उपाय करतो ते बेलाचं पान तेवढं आपल्याला ते सेवा करायचीच आहे, तेव्हा कुठेतरी त्याचा प्रभाव आपल्या जीवनामध्ये एक सकारात्मक येणाऱ्या अडचणी दूर होतात. आता त्यानंतर आता जर समजा मंदिरच नाही तुमच्या घराजवळ, आपल्या घरातले जाऊ शकत नाहीत, समजा तुम्हाला मासिक पाळीची अडचण आहे, काही दुसरी अडचण आहे, मग अगदी घरातल्या शिवपिंडीवरती मुलांना ठेवायला सांगा आणि अष्टोत्तर शिवाष्टोत्तर नामावली पठण करायला सांगा किंवा मग ओम नमः शिवाय म्हणायला सांगा, काही हरकत नाही, घरी सुद्धा करा, पण होईल तेवढं मंदिरात केलेली सेवा बघा, कारण की मंदिरामध्ये जी काही समजा सकारात्मकता असते ना तेवढी आपल्या घरामध्ये नसते. आणि मंदिरामधलं जे काही समजा आता शिवलिंग असतं, होम हवन केलेलं असतं, तेव्हा स्थापन केलेलं असतं, मग आपल्या घरामध्ये एवढं काही समजा आणि आपल्या घरामध्ये कुठेतरी समजा आपण घरामध्ये वादविवाद झालेले असतात आणि एवढी सकारात्मकता नसते. आपलं घर म्हणजे फक्त मंदिर नाही, त्यामध्ये देवघर आलं, आपलं किचन आलं, आपला हॉल आला, आपला बेडरूम आला, आपलं सगळंच आहे त्या घरामध्ये. तसं मंदिरामधली जी काही सकारात्मकता, जी काही पॉझिटिव्ह एनर्जी आहे ना ती घरामध्ये कमीच असते. त्यानंतर आता बघा सततच्या येणाऱ्या आर्थिक अडचणी, हा तर सगळ्यांच्या जीवनातला महत्त्वाचाच आहे. म्हणजे बघा पैसा आहे तर सगळे खरे आणि आपलं पैशासाठीच चाललेलं असते. पण कधी कधी काय होतं, आपण एवढं कष्ट करतो, पैसाही कमवतो, पण आलेला पैसा टिकत नाही. सगळ्या गोष्टीचं सोंग घेता येतं पण पैशाचं सोंग घेता येत नाही. तर बघा, मग अशा वेळेस काय करा, आता महादेवाला कमळाचं फूल वाहणं तर उत्तम आहे, पण कमळाचं फूल काय समजा शक्य होत नाही, भेटत नाही. मग अशा वेळेस तुम्ही ऐकलंही असेल, आपण कमळगट्टा त्या तांब्यामध्ये किंवा पाण्यामध्ये टाकून आपण महादेवाला पाणी घालतो. मग त्या दिवशी अगदी एक कमळगट्टा अर्पण करायचा आहे आपल्याला शिवलिंगावरती. हा पण उपाय. आता हा तर तुम्हाला सांगते घरी जमणारच नाही, हा मंदिरातच करायचा. मग एक कमळगट्ट्याचा मणी आपल्याला शिवपिंडीवरती अर्पण करायचा आहे. महादेवाला सांगायचंय, मीच कमळगट्ट्याचा मणी वाहिला आहे आणि मी तो परत घरी घेऊन जाणार आहे. माझ्या घरामध्ये येणाऱ्या सततच्या आर्थिक अडचणी या नक्कीच दूर होतील. माझ्या घरामध्ये अष्टलक्ष्मीचा वास असू द्या, अष्टलक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होऊ द्या, अशी आपल्याला प्रार्थना करायची आणि तो कमळगट्ट्याचा मणी घरी घेऊन यायचा आहे. बघा, आपण दिवाळीला पोटली बनवतो, घरात आपण कवड्या सुद्धा ठेवतो तिजोरीमध्ये, त्याच ठिकाणी हा कमळगट्ट्याचा मणी सुद्धा आपल्याला ठेवून द्यायचा आहे. बघा, कारण की कमळगट्ट्याचा मणी म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचा आशीर्वाद आहे. म्हणून आपल्याला हा जो उपाय करायचा आहे तो मंदिरातच जाऊन करायचा आहे आणि आपणच वाहिलेलं बेलपान उचलून आणायचंय आणि आपणच वाहिलेला कमळगट्टा. आता महाशिवरात्री म्हटल्याच्या नंतर गर्दा तर खूप असणार आहे, अगदी धक्काबुक्की व्हायची वेळ येते दर्शन घ्यायला, इतका गर्दा असतो. मग बघा, जरी आपल्याला शिवपिंडीवरती बेलपान वाहिल्याच्या नंतर समजा मंदिरात तिथेच बसून आपल्याला एकशे आठ वेळा समजा किंवा मग एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय म्हणणं शक्य होत नाही, मंदिराच्या बाहेर आपण टेकतोच मंदिरात गेल्याच्या नंतर, मग तिथे बेलाचं पान हातात घेऊन हात जोडून नक्कीच आपण तिथं ही सेवा करू शकतो. आणि ही सेवा करायला आपल्याला काही कोणी उठ म्हणणार नाही, कारण की बघा प्रत्येकच व्यक्ती महाशिवरात्रीच्या दिवशी मंदिरात जाते, दर्शन घेते, पण एवढा वेळ आपल्याला कोणी मंदिरात अगदी शिवलिंगाच्या तिथे आपल्याला दर्शन घ्यायची सगळ्यांचीच इच्छा असते आणि आपल्याला तिथे कोणी बसू देणार नाही. मग मंदिराच्या बाहेर आपण नक्कीच बसू शकतो आणि ही सेवा करू शकतो. बघा, या सेवेमुळे येणाऱ्या घरातील आर्थिक अडचणी सुद्धा दूर होतील आणि बेलाचं पान ठेवल्याने सुद्धा घरामध्ये तुमच्या खूप सकारात्मक बदल घडून येतील. कारण की बघा, महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही कधीही हा उपाय करू शकता. अगदी बघा, आपल्याला जरी चार प्रहराची पूजा करणं नाही झाली तर तुम्ही जो निशित काळ आहे ना, त्या निशित काळामध्ये उठून पूजा करण्याचा प्रयत्न करा. तो जो तेवढा काळ आहे ना, एवढा पवित्र काळ आहे, अगदी चार प्रहर पूजा केल्याचं पुण्य तुम्हाला प्राप्त होईल.
तर बघा, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिवमंदिरातून आपल्याला या महत्त्वाच्या वस्तू घरी घेऊन यायच्या आहेत त्याबद्दल सविस्तर मी तुमच्यासोबत म्हणजे जेवढं मला तुम्हाला सांगता येईल तेवढं सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. नक्कीच तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.